जय महाराष्ट्र मित्रांनो, मी ओम आणि तुमचं स्वागत करतो ओम ग्राफिकच्या आणखी एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ म्हणजे तो म्हणजे नामकरण समारंभ. जर तुमच्या घरात लहान मुलाचं जर नाव ठेवण्याचा कार्यक्रम असेल तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची जी डिझाईन आहे निमंत्रण पत्रिका बनवू शकता आणि ती कशी बनवायची मी ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत यात तुम्हाला सर्व काही सांगितलं जाईल, PL file कशा पद्धतीने ॲड करायची, बनवायची कशी आणि काय नाही ते. तर व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड कुठे टाकायचा ते पण मी सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, आपली यूट्यूबच्या खाली जे एक तुम्हाला लिंक भेटून जाईल PLP file नामकरण PL file नावाने, ती PL file तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची. डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला इथं फाईलमध्ये जायचं आहे तुमच्या आणि इथं डाउनलोडवर, आणि तुम्हाला वर डाउनलोड केलेली असली तर जस्ट अशा पद्धतीने काही दिसून जाईल. आता बघू शकता अशा काही पद्धतीने तुम्हाला PL फाईलवरती दिसून जाईल, नामकरण समारंभ PLP and PNG zip अशा पद्धतीने तुम्हाला दिसून जाईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, तर मी एक ॲप सांगतो. तुम्हाला काय करायचं आहे, एक ॲप आहे RR नावाचं, हे प्ले स्टोअरवर भेटून जाईल. बघू शकता हे ॲप आहे काय अशा पद्धतीने. RR जर तुम्ही प्ले स्टोअरवर टाकलं तर येऊन जाईल. ते काय अशा पद्धतीने दिसते, त्याला ओपन करून घ्यायचं. ओपन करून घेतल्याच्या नंतर इथं काय करायचं, तुम्हाला डाउनलोडमध्ये जायचं आहे. डाउनलोडचे फोल्डर तुम्हाला इथं दिसून जाईल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला इथं बघायचं आहे, शोधून घ्यायची तुमची फाईल, जे आपल्या PL फाईलला नाव आहे ते शोधून घ्यायचे तुम्हाला. इथं नामकरण PLP file अशा पद्धतीने फाईल दिसेल तुम्हाला, इथं शोधून घ्यायची. आता मी शोधून घेतोय. आता बघू शकता ही जी PL file आहे ती आपली अशा पद्धतीने आलेली आहे. तर तुम्हाला जी PL file आहे ती अशा पद्धतीने काही दिसून जाईल. जर तुम्हाला वरच्यासारखं फोल्डर दिसत असेल तर ती PL file नाही, झिप फाईल नाही म्हणजे ती. जर तुम्हाला काय अशा पद्धतीने दिसत असेल, हे आता दिसते तर स्क्रीनवर, तर ती झिप फाईल आहे. अशा पद्धतीने दिसत असेल तर समजायची डाउनलोड झाली तुमची. त्यानंतर तुम्हाला इथे शोधून घ्यायची. आता मी शोधून घेतोय. आता शोधल्याच्या नंतर आता तुम्हाला बघू शकता ही जी PL file आहे ती आपल्यासमोर आलेली आहे. आता तुम्हाला हिच्या बॉक्समध्ये राईट साईडला एक बॉक्स दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला वर दोन आयकन दिसतील, एक वर बाण दाखवलेला असेल, एक प्लसचं. तुम्हाला काय करायचं आहे, त्या डाउनलोडचं ऑप्शन जे डिलीटच्या साईडचं जे ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला खाली ओकेचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि मी जे दोन स्टेपमध्ये तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे, 1 स्टेप आणि 2 स्टेपमध्ये, तो एकत्र करून टाकायचा आहे, त्याला पेस्ट द्यायचा नाही. तर आता समजा मी पासवर्ड इथं टाकून घेतो. आता मी पासवर्ड टाकून घेतलेला आहे, पण तुम्हाला या पासवर्डला कुठलाही पेस्ट द्यायचा नाही, ना सुरुवातीला ना मधात. आणि त्यानंतर खाली तुम्हाला ओकेचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता आता जी तुमची PL file आहे ती एक्स्ट्रॅक्ट झालेली आहे आणि सर्व काही मटेरियल आणि PLP ते तुमच्या मोबाईलमध्ये आलेलं आहे. बघू शकता, मी दाखवतो तुम्हाला काय अशा पद्धतीने दिसून जाईल. हे खालती दिसती तुम्हाला ती PL file आहे. आता तुम्हाला ही पिक्सल लॅबमध्ये कशी ॲड करायची ते सांगतो. चला तर मी पिक्सल लॅब ओपन करून घेतोय. आता मी पिक्सल लॅब ओपन करून घेतोय. ओपन केल्याच्यानंतर पिक्सल लॅब तुम्हाला पण प्ले स्टोअरवर पण मिळून जाईल, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आता ती PL file जी आहे ती ॲड कशी करायची यात, तर तुम्हाला काय करायचं आहे, वर 3 डॉट दिसतील त्याच्यावर क्लिक करायचं आहे. खालून 3 नंबरचं जे आहे ते ओपन PL file, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर PLPवर क्लिक करायचं आहे. वर PLPचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर आता इथं तुम्हाला जे फोल्डर आहे डाउनलोडचं ते शोधून घ्यायचं इथं पण. आता समजा मी डाउनलोडचं फोल्डर शोधतोय, तर डाउनलोडचं फोल्डर तुम्हाला जर इथं नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, वर ते तुम्हाला बाण दिसते एका साईडला, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर जे तुमचे सर्व काही फोल्डर आहेत ते येऊन जातील. त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता आता डाउनलोडचं दिसत आहे, त्याच्यावर मी क्लिक करतो. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर आता डाउनलोडवर क्लिक केल्याच्यानंतर इथं जे तुमची फाईल आहे ती ज्या नावाने होती त्याच नावाने तुम्हाला दिसून जाईल. नामकरण PLP file अशा पद्धतीने तुम्हाला इथं दिसून जाईल. बघू शकता तुम्ही इथं शेवटला आपली जी फाईल आहे ती दिसत आहे, तिच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर परत एकदा क्लिक करायचं आहे आणि अशा काही पद्धतीची PL file तुमच्यापुढे दिसून जाईल निळ्या कलरमध्ये, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर ओपन अँड ॲडवर क्लिक करायचं आहे आणि तुमची जी PL file आहे ती तुमच्या पिक्सल लॅबमध्ये मेन स्क्रीनवर ॲड झालेली तुम्हाला दिसून जाईल. तर आता तुम्हाला याच्यात चेंजेस कसे करायचे ते सांगतो. याच्यात तुम्हाला 2-3 चेंजेस एका दुसऱ्या ॲपमधून करावं लागणार ते सांगतो.
तर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे आहे ते बॅक घ्यायचं आहे. बॅक घेतल्याच्यानंतर तुम्हाला आणखी एक ॲपची गरज पडेल, त्याचं नाव आहे इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर. अशा पद्धतीचं काय ॲप आहे हे बघू शकता तुम्ही. अशा काही पद्धतीचं ॲप आहे हे तुम्हाला इथे दिसत असेल खाली. आणि अशा पद्धतीचं ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळून जाईल. इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर टाकायचं आहे आणि त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आता हे ओपन होऊन जाईल ॲप जे आहे ते. ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला काय अशा पद्धतीने दिसून जाईल. तर तुम्हाला आता काय करायचं आहे, जे वरचं जे आहे ते युनिकोड श्रीदेवी श्रीलिपी, तर त्याच्यावर जे आहे ते पहिले जे आहे ते तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जे नाव चेंजेस करायचे, आता तर आपले जे नाव आहेत चेंजेस करायचे ते म्हणजे तुमच्या वडिलाचं, ज्या मुलाच्या वडिलाचं नाव आहे आणि आईचं नाव ते काही इथं टाईप करून घ्यायचे. तर समजा आता मी डेमोसाठी तुम्हाला काहीतरी टाकून दाखवतोय. आता मी टाकतो इथं श्री, त्यानंतर डॉट द्यायचं आहे आणि त्यानंतर आईचं नाव डेमोसाठी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर वडिलाचं जे काय नाव असेल ते टाकून घ्यायचं आहे. इथं श्री टाकतो मी, त्यानंतर डॉट देतो आणि जे काही तुमच्या मुलाच्या वडिलाचं नाव असेल ते आता मी इथं शिवराज टाकून घेतो. आणि त्यानंतर वडिलांचं नाव त्यांच्या आणि आडनाव, तर मी डायरेक्ट सरनेम टाकून घेतो आहे, कदम टाकतो आहे. हे डेमोसाठी टाकतो आहे मी. आणि आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं दोन्ही बॉक्सच्या मधात एक श्रीलिपी नावाने एक तुम्हाला पट्टी दिसेल आणि त्या पट्टीत श्रीलिपी जे नाव आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही जे वरी नाव टाकलेलं आहे ते जशाच तसं खाल्ल्या बॉक्समध्ये येऊन जाईल. आलं काय बघायचं तुम्हाला. ते जर आलं असलं तर तुम्हाला इथं शेअरच्या साईडला कॉपीचं ऑप्शन दिसते खालच्या बॉक्समध्ये, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही कॉपीच्या ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या कीबोर्डवर जे वर्ड आहेत ते कॉपी होऊन जातील. आता तुम्हाला काय करायचं आहे, आता पिक्सल लॅबमध्ये जायचं आहे आणि तुमची फाईल अशा पद्धतीने ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला वर लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये गेल्याच्यानंतर आता जे आपली नाव चेंज करायचं आहे ते म्हणजे सौ शारदा व श्री सचिन बाबूराव कदम हे नाव तुम्हाला चेंजेस करावं लागणार त्या ॲपमधून. हे एकच करावं लागणार. आणि दुसरे जे आहेत ते मी ते कशा पद्धतीने करायचे ते सांगतो तुम्हाला. तर आता तुम्हाला ती जी लेअर आहे लेअरमध्ये जाऊन ती लेअर काय अशा पद्धतीने शोधून घ्यायची तुम्हाला. तर बघू शकता लेअर सिलेक्ट केल्यानंतर इथं जी तुमची खाली लेअर आहे बॅकग्राऊंडवर ती सिलेक्ट होऊन जाईल. आता याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, खाली तुम्हाला 5 ऑप्शन दिसतील, त्याच्यातलं जे दुसऱ्या नंबरच्या सेटिंग आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि 2 नंबरचं जे एडिट म्हणून आहे पेन्सिलचं आयकन त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं हे कट करून घ्यायचं आहे पहिलंच नाव आणि जे आपण आता कॉपी केलेलं आहे ते इथं तुम्हाला पेस्ट करून टाकायचे. पेस्ट केल्याच्यानंतर आता ओकेवर क्लिक करायचे. बघू शकता जे नाव आहे ते चेंजेस झालेलं आहे. आता जर तुम्हाला ॲडजस्टमेंट करायची असेल तर तुम्ही याचं लॉक काढून लॉक काढून तुम्ही इकडं तिकडं हलवू शकता याला, काय अशा पद्धतीने बघू शकता. आता जे नाव आहे ते चेंज झाले. आता समजा उदाहरणार्थ तुम्हाला दिनांक, वार हे बदलायचं आहे, ठिकाण, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली लेअरवर जायचं आहे. लेअरवर गेल्याच्यानंतर आता तुम्हाला इथं ते जे आहे ती लेअर जी आहे ती तुम्हाला जी चेंजेस करायची ती इथं घ्यायची आणि इथं तुम्हाला सांगतो मी. तर आता समजा तुम्हाला नाव वगैरे चेंज करायचे आहे तर नावाची लेअर शोधून घ्यायची. त्यानंतर लेअरच्या ऑप्शनवर परत एकदा क्लिक करायचे आणि एडिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि इथं जे आहे तुम्ही चेंजेस करू शकता. इथं जर 9-10 वगैरे काय असेल तर ते टाकू शकता. इथं महिना, वार आणि जे काय असेल टाईम ते बदलून ओकेवर क्लिक करू शकता. ते तुमचं त्या बॉक्समध्ये सेट होऊन जाईल. अशाच पद्धतीने जर तुम्हाला ठिकाण चेंज करायचं असेल तर लेअरमध्ये जाऊन ठिकाणची जी लेअर आहे ती नांदेड वजिराबाद इथं दिसेल तुम्हाला लेअरमध्ये नाव, तिच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एडिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि इथं जे आहे तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे. तर आता मी टाकतो, समजा संभाजीनगर टाकून तुम्हाला दाखवतो, संभाजीनगर आणि ओकेवर क्लिक करायचे. बघू शकता आता हे जे नाव आहे ते आपलं आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला जर याला इकडं तिकडं जर हलवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला त्या लेअरचं लॉक काढावं लागणार. त्यानंतर ते तुम्हाला ॲडजस्टमेंट करू शकता. आता तुम्हाला सेव्ह करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, वर शेअरचं ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं जे आहे ते PNG आणि इथं जे आहे ते अल्ट्रा आणि शेअरवर क्लिक करायचं आहे. ही फुल HDमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत.